आज आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. या निमित्ताने आज मी चाललो आहे कानडेवाडी करूळ, कानडेवाडी डांबरे येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. सो मित्रांनो, आता आपण पूजेचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे आहेत. तुम्ही रांग बघताय, खूप मोठी रांग आहे. ॲक्च्युली गरमही खूप होत आहे आज आहे. त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. पूजा झाली सत्यनारायणची. असे कार्यक्रम हे आनंदात साजरे केले जातात. सो सेवेकरी जेव्हा सावंतबाबा होते तेव्हापासूनचे सेवेकरी अजूनही या मठात सेवा करतात, स्वामींची सेवा करतात आणि इथली कार्यक्रम स्वामींच्या कृपेने किंवा आणि सावंतबाबांच्या कृपेने अगदी आनंदात साजरे केले जातात. आता पाहूया पूर्ण ब्लॉग. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sagar_jadhav_creation. सो मित्रांनो, आज आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. सो या निमित्ताने आज मी चाललो आहे कानडेवाडी करूळ, कानडेवाडी डांबरे येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. आज प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम आहेत दिवसभर. सो तेच कार्यक्रम कव्हर करण्यासाठी आज मी तिकडे चाललो आहे आणि स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. ॲक्च्युली मी स्वामी भक्तच आहे, त्यामुळे दरवेळी असे इव्हेंट असतात तेव्हा मी मठामध्ये जातोच किंवा बाकीच्या मठामध्ये पणही जातो किंवा कानडेवाडीच्या पण मठामध्ये जातो. सो आज पूर्णपणे आपण तेच बनवणार. कार्यक्रमाचं स्वरूप काय काय असणार आहे ते मी मठामध्ये जाऊनच तुम्हाला सांगतो. सो चला आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आता आपण निघालो आहे इथून.
सो मित्रांनो, आता मी मठामध्ये आलो आहे. ॲक्च्युली आज STने प्रवास केला मठापर्यंतचा. सो आता पोचलो आहे मठाच्या आवारामध्ये आणि इथे मागे माझे तुम्ही मठ बघताय, स्टेज इथे बांधलेला आहे, कारण आज रात्री दोन अंकी नाटक आहे, मालवणी नाटक, त्यासाठी हा स्टेज बांधलेला आहे. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया पहिलं आणि नंतर पुढे काय असणार आहे ते दाखवणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला आज जाऊया. तर मित्रांनो, दर्शन तर घेऊन झालं आहे, खूप छान वाटलं. ॲक्च्युली प्रत्येक वेळेला स्वामींच्या मठात जेव्हा येत असतो तेव्हा खूप छान वाटतं, म्हणजे पूर्ण टेन्शन आपण फ्री होतो आणि एक पीस ऑफ माइंड पण छान असतो इथे. सो चला आता पुढे हवन आता बाहेर चालू आहे हवन कुंडाच्या इथे. सो हवन आपण थोडा वेळ बघणार आहोत, त्यानंतर मग अभिषेक होणार आहे मूर्तीचा. श्रीच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर मग सत्यनारायणाची पूजाही असेल, तेही बघणार आहोत. मग नंतर दुपारी हे असणार आहे, काय महाप्रसाद असणार आहे दुपारी. सो मित्रांनो, आपण आता समोर बघताय की आजच्या दिवसाच्या कार्यक्रमांची रूपरेषा ही अशी आहे की आता मूर्ती अभिषेक चालूच आहे, मूर्ती अभिषेक होणार आहे. त्यानंतर मग प्रकटकांड वाचन, महारुद्र हवन आताचं चालू आहे. नंतर मग श्री सत्यनारायणाची महापूजा, त्यानंतर मग महानैवेद्य आरती, नंतर महाप्रसाद दुपारी 1 ते 3, त्यानंतर मग स्वामी नित्यसेवा, नामस्मरण आणि नित्यसेवा, नंतर संध्याकाळी पालखी सोहळा आणि मग नंतर फायनली 8 ते 9 वाजेपर्यंत परत महाप्रसाद असणार आहे. आणि रात्री 10 वाजता अमर जवान क्रिएशन निर्मित वस्त्रहरणकार श्री गंगाराम गवाणकर लिखित दोन अंकी धमाल मालवणी नाटक कोर्टात खेचीन हे आहे. सो हे आहे आजच्या दिवसातील कार्यक्रमांची रूपरेषा. सो मगाशी म्हटल्याप्रमाणे आता इथे बघा आपलं हवन चालू आहे आणि हवनसाठी इथे सर्वजण बसले आहेत.
भूतं तं नमामि शनैश्वरं शनैश्वर.
सो आपण समोर बघताय हवन.
नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं विकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं राहवे स्वाहा. अर्धकायं महावीर्यं चंद्रादित्यं विमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं राहवे स्वाहा.
आत्ता जी सत्यनारायणाची पूजा होणार आहे त्यासाठी इथे पूजा बांधलेली आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन म्हणजे पूजा बांधली आहे गेली आहे इथे. आणि आता थोड्या वेळात सत्यनारायणाची महापूजा ही होणार आहे श्रीची. सो ही आपण मकर बघताय पूजेचा.
जय देवाचा स्वामी समर्थ महाराज तुमचा आपला उत्सव इथे आपलं असताना प्रतिवर्षाप्रमाणे इथे आपल्या तुमच्यासमोर सत्यनारायणाची पूजेचे मान भरतात. त्या दृष्टीनं प्रदीप पाताडे आणि कुटुंबीय उभयतांनी इथे आपल्या सत्यनारायणाच्या पूजेचे ते मान भरतायत. त्याप्रमाणे तुम्हाला आपला मानाप्रमाणे नारळ विडा फुल पाण्यात बुडवा आणि सगळ्या सुपाऱ्यांना पाणी लावा.
सो मित्रांनो, दर्शन तर घेऊन झालं आहे आणि आता आपण पूजा बघतोय, म्हणजे आताशी पूजा सत्यनारायणाची पूजा चालू आहे.
आसनांतरेण स्नानार्थे सिद्धोदक स्नानं समर्पयामि. आदित्य आदि वरुणादि ग्रहदेवताभ्यो नमो नमः.
सो यानंतर काय असणार आहे की पूजा झाल्यानंतर महाप्रसाद असणार आहे.
तत्रादौ स्नानार्थे सिद्धोदक स्नानं समर्पयामि. सिद्धोदक स्नानांतरेण विलेपनार्थे चंदनं मधल्या तीन सुपाऱ्यांना गंध लावा.
मठाच्या बरोबर बॅक साईडला पाठीमागे अन्नछत्र आहे, तिथे सर्वांना महाप्रसाद तिथे मिळणार आहे.
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
सो त्यानंतर मग जशी कार्यक्रम मगाशी सांगितले तसं संध्याकाळी असणार आहे, ते पुढे पुढे तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
दिक्पाल देवतां सहित आदित्यादि वरुणादि ग्रहदेवताभ्यो नमो नमः. तुम्ही मधल्या तीन सुपाऱ्यांवर हळद कुंकू हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सो चला जरा आता थोडा वेळ बसूया.
वस्त्रोपवस्त्रालंकरणार्थे सर्वालंकारार्थे.
आणि सो मित्रांनो, आता आपण समोर बघताय की मठामध्ये भाविकांची गर्दी तर बऱ्यापैकी झाली आहे आणि आतमध्येही बघताय गाभाऱ्यामध्येही भाविक अजून स्वामींचं दर्शन घेत आहेत.
हे नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोक आणि यांचा नाश करणारे असून धनधान्यांची समृद्धी करणारे आहे, तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धाने युक्त होऊन ब्राह्मण व बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी सत्यनारायणाचे पूजन करावे.
सो आता वेळ आहे झाली आहे, आता पूजा सत्यनारायणाची चालूच आहे आणि आता वेळ झाली आहे महाप्रसादाची.
केळी, दूध, शुद्ध गाय, तूप, साखर, गव्हाचा रवा यांनी केलेला प्रसाद भक्तियुक्त अंतःकरणाने सत्यनारायण अर्पण करावा.
सो आता आपण महाप्रसादीला बसला आहे. आपण समोर बघताय आपल्या गावातीलच सावंत काका. काय हो, सगळे गेलात?
वरील सर्व वस्तू सव्वायाप्रमाणे एकत्र करून त्यांचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पावा.
बरे आहेत ना? सो आता आपण महाप्रसादासाठी जाणार आहोत, तेव्हा आपण बघूया पुढचं.
आपले बांधव मित्र या सत्यनारायणाची कथा ऐकून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी व नंतर बांधव ब्राह्मण यासह भोजन.
सो मित्रांनो, आता आपण पूजेचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे आहेत आणि माझ्या मागे तुम्ही रांग बघताय, खूप मोठी रांग आहे. ॲक्च्युली गरमही खूप होत आहे आज आहे. चला दर्शन घेऊया. सो मित्रांनो, पूजेचंही दर्शन घेऊन झालं आहे. आता आपण जाऊया महाप्रसादीच्या ठिकाणी. महाप्रसाद घेण्यासाठी आता जाऊया. चाललो आहे अन्नछत्राच्या दिशेने. आता स्वामींचा प्रसाद घेण्यासाठी आता मी चाललो आहे जे महाप्रसादीला जेवायला. सो चला काय काय असणार आहे पुढे बघूया आपण. अशी लाईन लागली ही बघा, समोर बघताय आपण आहे.
सो मित्रांनो, आता आपण जेवतोय, स्वामींचा प्रसाद घेतोय. आपल्या जेवणामध्ये बघा डाळ भात आहे, वाटण्याची भाजी आहे, वाटाणा बटाट्याची. सो या जेवायला. महाप्रसाद इथं घेऊन झालेला आहे. ॲक्च्युली मला या मठाचा अध्यक्ष आहे साईनाथ सावंत याच्याशी बोलायचं होतं. ॲक्च्युली तो जरा कामात असल्यामुळे फ्री नाही आहे बोलण्यासाठी. त्याच्याकडून घेतलेल्या माहितीनुसार म्हणजे ह्या मठाबद्दल थोडंसं माहिती देतो तुम्हाला. या मठाची स्थापना 2006मध्ये झाली, म्हणजे चालू झाला मठ 2004मध्ये या मठाचे पाया रचला गेला होता. त्यानंतर म्हणजे त्या काळामध्ये बाबा सावंत बाबा जे मठाचे मेन प्रमुख होते ते मठ चालवत होते, तेव्हा ते सर्व्हिसला होते. त्यानंतर 6ला या मठाचा मेन गाभारा आहे तो लिमिटेड म्हणजे छोटा होता. तेव्हा इथे दत्त जयंतीच्या दिवशीच मठाची स्थापना झाली. त्यानंतर मग 10मध्ये जेव्हा बाबा सावंत बाबा जेव्हा रिटायर्ड झाले, त्यांनी जे त्यांना सेवानिवृत्तीच्या नंतर जे काय मिळालं त्यांनी सर्व जे दान होतं ते मठासाठीच अर्पण केलं आणि मठ व्यवस्थित केला. आणि त्यानंतर मग मठातील कार्यक्रम हे प्रत्येकवेळी होतच आहेत. ॲक्च्युली आत्ता सावंत बाबा आपल्यात नाही आहेत, त्यांना जाऊन 3 वर्ष आली. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा साईनाथ सावंत आणि जे मठातील सेवेकरी आहेत, जे स्वइच्छेने या मठातील कार्यक्रमांना सहकार्य करतात, मदत करतात, ते सेवेकरी आणि साईनाथ यांच्या सेवेतून या मठातील सर्व कार्यक्रम म्हणजे आजचाही कार्यक्रम अगदी व्यवस्थित आणि आनंदाने आणि मोठ्या संख्येने भाविक पण येतात आणि साजरा केला जातो. आजही तुम्ही आजचा कार्यक्रम बघताय मगाचपासूनच आणि यापुढेही आता जे 2 अंकी नाटक आहे त्याचंही आज आयोजन केलेलं आहे. तो एक कार्यक्रम, असे पूजा झाली सत्यनारायणाची, असे कार्यक्रम हे आनंदात साजरे केले जातात. सो सेवेकरी जेव्हा सावंत बाबा होते तेव्हापासूनचे सेवेकरी अजूनही या मठात सेवा करतात, स्वामींची सेवा करतात आणि इथली कार्यक्रम स्वामींच्या कृपेने किंवा आणि सावंत बाबांच्या कृपेने अगदी आनंदात साजरे केले जातात. सो भारीच. मी पण प्रत्येक वेळी या मठामध्ये येतच असतो. इथे आल्यावरती एक फिलिंग्स वेगळीच असते, कारण एक शांतता मिळते आणि स्वामींच्या चरणी आपण लीन होतो त्यावेळी तर खूपच. मी स्वामी भक्त आहे ॲक्च्युली, त्यामुळे मला खूप भारीच वाटतं प्रत्येक वेळी मी जेव्हा येतो येते तेव्हा. सो आता तर आपण जो महाप्रसादी घेऊन बसलो आत्ता संध्याकाळी होणार आहे. त्यानंतर मग 7 वाजता संध्याकाळी पालखी सोहळा असणार आहे, आरती असणार आहे, नंतर पालखी सोहळा आणि त्यानंतर मग रात्री 10 वाजता नाटक चालू होणार आहे. सो बघूया, ते पण आपल्याला पुढे बघायचं आहे. सो चला व्हिडिओच्या पुढे कंटिन्यू. सो मित्रांनो, आता थोड्या वेळात पालखी सोहळा म्हणजे पालखी चालू होणार आहे. सो त्यासाठी आता पालखी आपण बाहेर आणलेली आहोत आणि पालखीच्या भोवती इथे बघताय रांगोळी काढली जात आहे पालखीच्या पूर्ण भोवती. सो इथे रांगोळी काढतायत बघा, आपण बघू शकतो. गुरुराता हात जोडतो अंत नकवो पाहू, त्वमेव विद्या द्रविडं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृती स्वभावं करोमि यत्तं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नारायण रामचंद्र हरी.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी
स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी
सो मित्रांनो, आता आपण पालखीमध्ये पाठून चाललो आहोत. ॲक्च्युली पूर्ण मठाभोवती 5 फेऱ्या होतील पालखीच्या आणि त्यानंतर पालखी संपेल आणि त्याचनंतर बरोबर महाप्रसाद असणार आहे. सो आता माझ्या मागे बघताय पालखी <clears throat> चालली आहे. आता ही दुसरी फेरी चालू आहे, एकूण 5 फेऱ्या होणार आहेत.
पार्वतीपती कैलासवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
समर्था समर्था श्री स्वामी समर्थ.
सो मित्रांनो, अशा प्रकारे पालखी संपन्न झालेली आहे. आपण पालखीच्या म्हणजे एंडमध्ये पालखीच्या खालून येण्याचा जो यायला मिळतं, म्हणजे तो मान मिळतो, तो खरंच खूप भारी असतो आणि मन असं कसं भरून येतं त्यावेळी. खूप भारी वाटतं, एक फिलिंगच भारी असते पालखीच्या खालून पण येण्याची. वा, आजचा दिवस ग्रेट, अगदी ग्रेट होता. या ठिकाणी मित्रांनो बघताय प्रचंड गर्दी आहे भाविकांची दर्शन घेण्यासाठी. सो आपण बघताय आता तर पालखी पूर्ण झाली आहे, पालखीच्या 5 फेऱ्या आणि आत्ताही भाविक अजूनही दर्शनासाठी इथे आहेत. आपण बघताय पुढे. आता यानंतर महाप्रसाद असणार आहे. महाप्रसाद आता भजन आले आहेत, भजन चालू आहे. हे आपल्या गावातील गाडीगावकर. काय हो, कधी इलात, कधी इलात? हां हां. सो आता भजन असणार आहे आणि भजन नंतर मग नाटक असणार आहे 2 अंकी.
That's okay, now listen. आपल्या विभागात ओला दुष्काळ पडलाय आणि त्याची पाहणी करण्यासाठी स्वतः सीएम साहेब दौऱ्यावर येत आहेत. ते आल्यानंतर त्यांच्या विरोधी पक्षातील काही गुंड आगळीक करण्याची शक्यता आहे.
तुका काय झाला तिकडा? अगं काय झाला तर सांगशी, नुसतं आपला किती किती करतोस ना?
ओ काय झालं? तुमचा अवतार बघा, तुमची बॉडी खय, चड्डी खय, चड्डीची नाडी. ओ पेरून झाला.
काय घालू?
झाला ना.
किती आहे?
बघतो.
काय बघतोय?
दिसता हो.
काय दिसता?
हो दाजीनू जगदटा दिसता.
काय बघता? नारळ. नारळाची शेंडी. शेंडी. शेंडी बघू की थांबो.
हा दाजीनू.
बारा भाताची भात पानाला.
हो लावते दाजीनू. बारा बापाची पाच.
बारा बापाची पाच. नाही ना बघे.
काय बघताय?
मावशीच्या खोऱ्याची उलटी पाला लावलेल्या. माझ्या घरातल्या पर्सनल गोष्टी अशा सांगू घातल्या तुमका मी.
Sorry sir.
असू देतो साहेब, आनंदाची गोष्ट अशी नाही लपवतायत. बरं साहेब, सर्व सांगू.
काय?
साहेबांका.
लगा.
ते मूर्खच असत साहेब. बरं मी काय म्हणते साहेब, सर्व सांगू ना.
कदम.
समजला समजला माका.
हो, ऐकून तरी.
ना, अजिबात नाही, नाही राहायचो. परत नाव काढायचं नाही खरवसाचं या घरात. आधीच सांगत ठेवतोय.
अरे आता सुनलो दिसता,
जरा ऐकूनच घेतोय माणूस.
एकदम ब्राईट दिसतं रे.
तुझ्या बाबतीत जा काय घडला आमका सांग, घाबरू नको, तुका न्याय मिळतलो.
सुंदर बोलबाई साहेब, असं नाही आमका नाही मिळतो आज.
मी दुपारी सतीच्या रानात सुकी लाकडा जमवीत होतोय.
आणि कोण होता तुझ्या बरोबर?
कोणच नव्हता. मी काटकं उचलून खाली वाकलाय तर माका मागून कोणीतरी जोरात मिठी मारले. मी त्याका जोर लावून मागे लोटलाय तर तो तो तो
कोण होतो? कोण होतो तुझो?
तो देसायांचो रघु होतो.
सरपंच, सरपंच, तो देसाईंचो रघु कोण? काय विचारतोय? अयो, देसाईंचो रघु कोण?
माझी सरपंचांचो जीव.
वा वा रे वा, एक सरपंच हातात घेता आणि पुढे दडपून टाकता.